manoj jarange पाटलांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनावर उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली आहे. एमी फाउंडेशन या संस्थेसह आणखी 4 जणांनी आंदोलनाच्या परवानगीवर हस्तक्षेप याचिका दाखल केली होती. यात प्रमुख नाव हे वकील गुणरत्न सदावर्तेंचं होतं. आज न्यायालयात वकील सदावर्तेंसह 5 वकिलांनी युक्तिवाद केलाय. त्यांनी काही आंदोलकांच्या हुल्लडबाजीचे काही व्हिडिओ सुद्धा दाखवलेत. त्यावर उच्च न्यायालयाने महत्वाचे निरीक्षण नोंदवत म्हटलंय की हे आंदोलन आता हाताबाहेर गेलंय. तसंच न्यायालयाकडून सरकारला काही महत्वाचे आदेश सुद्धा दिले गेलेत. त्यावरून असं दिसतंय की आता maratha aarakshan andolan हाताळायला सरकारला सोपं जाणार आहे. पण उच्च न्यायालयाने कोणते आदेश दिलेत? आंदोलन हाताळायला सरकारला सोपं कसं जाईल? मराठ्यांची रसद कशी तोडण्यात येणार? पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर पार्श्वभूमी जाणून घेऊयात. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर mumbai त मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे. manoj jarange patil हे आझाद मैदानात आमरण उपोषण करत असून हा त्यांचा उपोषणाचा चौथा दिवस आहे. जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून हजारोंच्या संख्येने मराठा बांधव हे mumbai त दाखल झालेत. मागील 3 दिवसांपासून दक्षिण mumbai त ठिकठिकाणी मराठा आंदोलकांच्या टोळ्या दिसतायत. CSMT Mumbai महापालिका परिसरात वाहतूक कोंडी झाली आहे. दरम्यान ही बाब लक्षात घेऊन आंदोलनापूर्वीच परवानगी रद्द करण्यात यावी यासाठी याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर 9 सप्टेंबर रोजी सुनावणी होणार असं सुद्धा ठरलं होतं. पण परिस्थिती पाहता उच्च न्यायालयाने मराठा आंदोलनाविरोधात तातडीने सुनावणी घेतली. वकील गुणरत्न सदावर्तेंसह आणखीन 5 वकिलांनी आंदोलनाविरोधात युक्तिवाद केलाय. तर सरकारची बाजू मांडण्यासाठी राज्याचे महाधिवक्ते न्यायालयात उपस्थित होते. त्यांनी न्यायाधीशांसमोर सांगितलंय की सरकारने न्यायालयाच्या दिलेल्या सूचनांच्या आधारावरच आंदोलकांना परवानगी दिली आहे, पण त्याची अंमलबजावणी झाली नसल्याचं गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या सहकारी वकील जे की आंदोलनाच्या विरोधात होते त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलंय. त्यासाठी mumbai च्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स, BMC कार्यालय आणि दक्षिण mumbai च्या इतर ठिकाणी आंदोलकांनी जी हुल्लडबाजी केली आहे त्याचे व्हिडिओ दाखवण्यात आले. तसंच आंदोलक जमले त्या भागात 4 मोठी रुग्णालय आहेत आणि आंदोलनामुळे त्या ठिकाणची वाहतूक ठप्प झाली आहे. त्यामुळे रुग्णालयाच्या सेवेवर त्याचा परिणाम होतोय असं न्यायालयाच्या निदर्शनात आणून देण्यात आलंय. manoj jarange पाटलांच्या आंदोलनाला परवानगी देताना फक्त एकच दिवसाची म्हणजे 29 ऑगस्टच्या दिवशी 9 ते 6 वाजे दरम्यानची परवानगी देण्यात आली होती. पण 30 आणि 31 ऑगस्टला सुद्धा आंदोलन सुरू होतं. कोर्टाने दिलेली वेळ का पाळली गेली नाही? तसेच राज्य सरकारनं आंदोलकांना परवानगी वाढवून का दिली असा सवाल याचिकाकर्त्यांनी उपस्थित केलाय. उच्च न्यायालयात सुनावणी सुरू असताना आणखीन एक महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे काही आंदोलकांनी न्यायालयाला घेराव घालण्याचा प्रयत्न केला. वकिलांकडून उच्च न्यायालयात जसा युक्तिवाद करण्यात आला त्यावर न्यायमूर्तींनी महत्त्वाचं निरीक्षण करत म्हटलंय की मराठा आंदोलन हे सरकारच्या हाताबाहेर गेलंय. तसेच आंदोलनाचा मुंबईकरांना त्रास होतोय आणि हे आंदोलकांनी आता थांबवलं पाहिजे आणि 2 सप्टेंबरच्या दुपारी 4 वाजेपर्यंत मुंबईतून आंदोलकांना बाहेर केलं पाहिजे असे आदेश उच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिलेत. तसंच भारतीयांचा जो आंदोलन करण्याचा अधिकार आहे त्याला धक्का न लावता मनोज जरांगे पाटलांना फक्त आझाद मैदानावर 5000 जणांच्याच उपस्थितीत आंदोलन करता येईल असंही उच्च न्यायालयाने म्हटलंय. पण या सर्वात न्यायालयाचा एक आदेश महत्वाचा ठरतोय. याचिकाकर्ते वकिलांना म्हटल्याप्रमाणे आंदोलनामुळे मुंबईकरांना त्रास होतोय, ही बाब लक्षात घेऊन सरकारने आझाद मैदानाबाहेर जेही आंदोलक असतील त्यांना मुंबईच्या बाहेर पाठवायला सांगितलंय. त्याचबरोबर जे आंदोलक बाहेरून मुंबईत येत आहेत त्यांना वेशीवर थांबवा असा आदेश सुद्धा सरकारने दिलाय. म्हणजे आता मुंबईच्या बाहेरील आंदोलकांना मुंबईत घुसता येणार नाहीये. आता उच्च न्यायालयाच्या या आदेशाचा सर्वात मोठा फायदा हा मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांच्या सरकारला होताना दिसतोय. तो कसा तर बघा, गेल्या अनेक दिवसांपासून मनोज jarange patil असो किंवा इतर मराठा आंदोलक हे मुख्यमंत्री Fadnaviसांवर तोंडसुख घेत आहेत, मुख्यमंत्र्यांवर शेलक्या शब्दात टीका करतायत. पण आता न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर आंदोलकांना मुंबईच्या बाहेर काढणं सरकारला सोपं झालंय. त्यातही आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून मराठ्यांना खायला आणि प्यायला काहीच नाहीये असं समोर येत होतं. खाऊ गल्ली बंद, लालबागच्या राजाचा भंडारा बंद आणि इतर हॉटेलही बंद असं समोर आलं होतं. पण जेव्हा ही बाब महाराष्ट्रभर पोहोचली तेव्हा गावोगावातून मुंबईत गेलेल्या आंदोलकांना विविध पद्धतीच्या खाण्यापिण्याच्या वस्तू पाठवून रसद पुरवली गेली. पण आता ही रसद सुद्धा बंद होईल, कारण आंदोलकांना मुंबईच्या वेशीवर रोखण्याचे आदेश देण्यात आलेत. मग अशा परिस्थितीत आझाद मैदानावरचे आंदोलक किती दिवस उपाशी बसतील असा मुद्दा उपस्थित होतोय आणि या परिस्थितीत सरकारला हे आंदोलन हाताळणं सोपं होऊ शकतं. म्हणजे मराठा आंदोलकांची रसद तुटल्यानंतर हे आंदोलन हाताळायचं असं कुठेतरी आता होताना दिसतंय. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.